कबाट वगैरे बघा किती मस्त मस्त आहे. हा वाला कबाट कितीला आहे?
तुलाच घेऊ. हा, जास्त मोठा पण नाही ना, बरोबर आहे.
काय प्राइस आहे याची? आणि सानूचा गिफ्ट आला. ये मेरी लडकी.
Thank you.
<laughs> चला आता घरी हे बघा.
काय?
फायनली स्नेहाची मेहंदी काढून झालेली आहे, दोन्ही हातावरती काढली,
10 मिनिटात काढली एकदम पटापट पटापट. अरेबिक मी जास्त नाही लावली हेवी, कारण मला मग
मागून पण ना. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा इंट्रो ना आम्ही खालून करतोय, ही बिल्डिंगच्या आमच्या म्हणजे खालून करतोय.
कारण आजचं क्लायमेट थोडंसं म्हणजे काळोख आहे, तर ते क्लिअर पण नाही आहेत ना.
हा, तर आता आम्ही काय करतोय माहिती आहे का, आता ना आम्ही मार्केटमध्ये चाललो. मार्केटमध्ये कशासाठी चाललो तर shoe rack बघण्यासाठी. याच्या अगोदर ना 3 दिवस अगोदर आम्ही ना वाशी आणि बेलापूरला गेलो होतो बघायला, पण तिथे ना प्राइस एकदम हाय हाय, म्हणजे 4,500, 5,000, 5,500, 12,000, म्हणजे आपल्या बजेटमध्ये.
म्हणजे जसं आपण घेणार त्याच्यावरती डिपेंड असते, क्वालिटी पण असतात.
हा, तर आम्ही काही घाई नाही केली. आम्ही काय विचार केला की पहिले आपल्या एरियामध्ये बघूया ना, उलवेमध्ये जाऊन, उलवेमध्ये काय प्राइस मध्ये, असं नको तिथनं घेतल्यावरती इथं आल्यावरती पस्तावा झाला नाही पाहिजे, म्हणून आम्ही तिथनं घेतला नाही वाशी साईड आणि बेलापूर साईडनं.
हो. तिथून घेऊन येणार इथे आले. हो,
तर आता आम्ही ना चाललो इथे उलवेमध्ये shoe rack बघण्यासाठी, कारण बाहेर ना चप्पल आणि शूज भरपूर झाले, तर कसं वाटतंय कोण घरी आल्यावरती ते बरोबर नाही वाटत आपल्याला.
बरोबर नाही वाटत. हो हो.
तर तो shoe rack घेणार आहोत आणि मग आज ना 5:30-6 वाजेपर्यंत सानूसाठी येणार आहे गिफ्ट.
सानूसाठी गिफ्ट येणार, कारण आम्ही तिला आता कमीत कमी 3 ते 4 दिवस झाले बोललो, तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट येणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपली सुजी उडून गेलेली आहे, तर तिच्या टेन्शनमध्ये ती 2-3 दिवस बरोबर बरोबर जेवत पण नव्हती, नुसती रडत होती.
हा,
आणि
जेव्हा तिला आम्ही सांगितलं की तुझ्यासाठी आपण नवीन पॅरेट हे करू आपण.
करतोय, हो करूया आम्ही असं फक्त बोललोय तिला, फक्त तिला एवढंच आहे की तुझ्यासाठी काहीतरी आम्ही गिफ्ट घेतलेलं आहे.
हा
तर तिला आता हे नाही शुअर की काय आणलेलं आहे, पण जेव्हा ती बघेल तर आपण तिचे रिॲक्शन पण कॅच करूया काय करणार आहे.
हा
कारण कसं आहे ना, आम्ही लहान म्हणजे ती लहान असताना आम्ही आता 4, आता चौथा बर्ड असेल आपल्याकडे.
हा, चौथा
हो, तर आधी पण होता आपल्याकडे Sun Conure होता, मग एक पायनॅपल कॉकटेल ना, कॉकटेल होता व्हाईटवाला.
कॉकटेल होता, कॉकटेल.
तुम्ही आपले ना व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये जाऊन चेक करू शकता. सानू खूप छोटी होती तेव्हापासूनच आम्ही पाळलेला.
हा,
तर आज आता बघूया सानूचे रिॲक्शन काय असतात आणि तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार कोणता बर्ड आम्ही घेतला ते.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. सर्वात पहिले ना आपण shoe rack घेऊन या, बघूया इथे काय प्राइसने भेटतोय.
तर आपल्या एरियामध्ये ती छोटी छोटी दुकानं असतात, छोटी नाही आहे ना बोलू शकत, मोठीच आहेत, तर बिझनेस आहे यांचा.
मोठाच आहे मग.
या अशी याच्यानं बनवतात. shoe rack दाखव ना. हाय ना कबड वगैरे बघा किती मस्त मस्त आहे. हा वाला कबड कितीला आहे मित्रा?
इथूनच घ्यायचं.
हा छोटावाला 6.5 पत्र्याचा आहे का तो? बघा तो छोटावाला पत्र्याचा आणि मोठा पण पत्रेवालाच आहे ना. त्याची काय प्राइस आहे? हा 6,500 छोटावाला 6.5 आणि मोठावाला
हा मोठा
12,000 का है वो छोटा वाला।
12,000 आणि तिकडचा 14,000.
हा इकडे मस्त आहे बघ मधलावाला, छान दिसतो.
अरे वा मस्त आहे ना तो पण.
आपण इथून घेऊ.
आपण याच्यातला घेतलेला
हा कलर आला.
पण फक्त कलर वेगळा आहे आपला. shoe rack दाखव ना. हे बघा इथे मस्त हे छोटे छोटे आहेत. हे कशासाठी यूज करतात? हे किस लिए यूज करते?
ये साइड टेबल में
साइड टेबल, उसके साथ और कुछ रहेगा ना फिर?
इसके साथ नहीं आता, बेड के साइड में रखना।
बेड के साइड में रखने के लिए. अच्छा इथे हे पण, हे बघा हा कितीला आहे?
ठीक आहे.
ये वाला ये 3500 का है।
हा 3500 रुपयाला, 3,500. आपल्या shoe rack दाखव.
कसं?
कुठला? हा बघू
हा जास्त मोठा पण नाही ना, बरोबर आहे.
काय प्राइस आहे याची?
ये 3000।
3,000 रुपये.
आपण याच्यापेक्षा मोठा बघितलेला
हा
3000ला.
हा एकच शॅम्पल आहे का, का दुसरा आहे? कुठे सेम साईज आहे वाटतं.
सेम साईज आहे.
हाँ, और आने वाला अभी नहीं, कल आ जाएगा।
कब आने वाला है? उद्या.
कल छोटा बड़ा
हे बघा असं आहे. किती लास्ट प्राइस किती कमी होईल? हा
2700।
2700 रुपये. दोनों भी सेम आहे ना, लेकिन 2700 रुपयाला बोलतोय. हा
साईज नाही वाटत तुम्हाला? त्या दिवशी त्यांनी आपल्याला मोठा दाखवलेला,
एक शूज राहील का याच्यामध्ये पण रॅक वरती? बरोबर राहील ना? किती खंड आहेत? 1 2 3 4 5 आहेत खंड. काय करायचं मग?
पण त्यांनी एवढा तरी मोठा दाखवलेला आपल्याला 3000 रुपयाला.
3000 रुपयाला नाही, छोटा होता, एवढाच होता.
हा नाही मोठा होता मोठा.
तुला असं वाटतंय तो, तरी पण तिकडे जाऊन येऊन बघून यायचं का?
एकदा आपण हे बघूया ना साईज, जर हे असेल सेम तर मग हेच घेऊया आपण.
चालेल. तर स्नेहाने ना काल उलवेमध्ये दुसऱ्या जागेवरती आणखीन एक बघितलेला, पण मला 100% माहिती आहे हीच साईज आहे. फक्त तिथं आपल्याला 3200 रुपये बोलला होता आणि इथे स्नेहा फक्त कन्फ्यूज आहे साईज मध्ये, तर पहिला आपण त्या दुकानामध्ये जाऊया आणि तो वाला बघूया.
हा पण हा इथे.
व्हाईट कलरचा काहीतरी होता ना, व्हाईट आणि ग्रे कलर मध्ये होता.
हा, व्हाईट आणि ग्रे कलर मध्ये.
तर पहिले ते दुकानामध्ये जाऊया. जर तो
कारण कसं आहे बघा, क्वालिटी प्रत्येकाचे जवळ एकच आहे, फक्त साईज आणि कलरचा डिफरन्स आहे.
हा हा
तर जर आम्हाला वाटलं तर आम्ही तिथून पण घेऊ शकतो, इथून पण घेऊ शकतो. पण यांच्याकडून आपण कबर्ड घेतलाय तर Reasonable प्राइस असते याचं पण, असं काही नाही की जास्त सांगतात आपल्याला.
जर साईज मोठी भेटत असेल तर हा हा कबड पण आपण याची जवळ घेतलेला आहे.
हा,
तर पहिला स्नेहाचा कन्फ्युजन आपण दूर करूया, कारण माझ्याकडनं पण कन्फ्युजन झालं असेल.
हा हा,
जाऊया पहिले तिथे साईज किती मोठे आहे ते बघूया. तिथे 3200 रुपयाला मिळतोय, इथे 2800 रुपयाला मिळतोय. हीच जर साईज असेल 2700 रुपयाला मिळणार आहे इथे, सेम साईज.
2700 बोलले ते सेम साईज असेल तर आपण हेच घेऊया, कारण क्वालिटी सेम म्हणजे आपल्या जवळ पण.
तर चला मग पहिला आपण दुसऱ्या ते हायवेला बघूया. उलव्याला हायवेवरतीच आहे ना, तर चला कंटिन्यू.
हो, हम लोग देख के आते हैं भैया.
तर मित्रांनो जाता जाता आपल्याला ह्याच दादानी सांगितलं का माझ्याजवळ पण तो त्याच साईज मध्ये आहे.
हो, कारण मी तेच विचार केला की 3000 रुपये याचं सांगतात, 3000 मध्ये एवढी हाईट बघितलेली आपण, तर ते जास्त म्हणजे रिझनेबल आहे.
हा,
तर आता त्यांनी पण आपल्याला दाखवलं आणि 3000 रुपीज सांगितलंय.
स्नेहाचा माइंड एकदम शार्प आहे हा, तिच्या बरोबर.
हा, मी एकदाच बघितलेला. आणि आम्ही जेव्हा बघा कबड घेतलं तेव्हा खूप सारे असे कमेंट्स आलेले आपल्या उलव्यामधूनच असतील की कुठून घेतलाय.
हा,
तर हा जो सद्गुरू हॉटेल आहे त्याचे अपोजिट तुम्ही बघाल तर आहे.
तरी पण त्याला पण आपण विचारूया. आणि हा प्रमोशन व्हिडिओ नाही ना, तर तुम्हाला वाटलं का प्रमोशन व्हिडिओ आहे का, कारण खूप जणांनी कमेंट केले होते 3000 रुपयामध्ये आपल्याला मिळतोय.
हा, फुकटमध्ये घेऊन चाललो काय नाही, आम्ही 3000 रुपये देणार.
तर एकदा दाखवूया. एक हे बघा, हा दादा आहे. आपका ये कहाँ पे दुकान है, एक बार बोलिए.
ये उलवे में सेक्टर 17 प्लॉट नंबर 110।
उलवे सेक्टर 17 प्लॉट नंबर 110 सद्गुरू है ना साइड में हॉटेल.
सदगुरु सामने।
जर चांगलं पाहिजे तर.
बनवून पण देता हो?
हो,
हाँ सर।
अच्छा, बनवून पण देता, मस्त.
छान आहे मग,
तरी पण बनवून जर असा एवढा मोठा कबड बनवायचा असेल तर किती जाईल अंदाज?
चांगली क्वालिटी,
अंदाज ऐसा लोकल में ये आएगा 12,000।
हा, 12,000 बना के.
चांगलं चांगला वुडन वाला.
अच्छा, वुडन वाला महंगा जाएगा,
उधर वाला महंगा है,
हा, तो महंगा प्राइस पण
लेकिन देते हैं ना बना के. ओके.
बना के दे।
तर ज्याला कोणालाही कबड घ्यायचं असेल, shoe rack घ्यायचं असेल, हे बघा काय भरपूर आहे इथे सर्व.
सर्व.
तर यांच्याशी नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा आणि इथे व्हिजिट करा. आणि बघा आता आपण हा बघितलेला आहे, स्नेहाने सांगितलं मोठ्या साईजमध्ये बघा, आणि 3000 रुपयामध्ये डिलिव्हरी देणार आहे बघा. मस्त आहे ना याच्यामध्ये उलटा. तर आपण आलो होतो shoe rack बघायला आणि आता shoe rack बघितला आणि डन पण केला. 3000 रुपयामध्ये डन केलेला आहे. तर चला आता घरी जाऊया, कारण आता सानूचा गिफ्ट येणार आहे.
सानू पण येईल आता, सानू पण येईल आता 5:30 वाजले तेव्हा.
हा, किती वाजले आता? हा, 5 वाजले.
5 वाजले.
अर्ध्या तासात सानूचा स्कूल पण सुटणार आहे. तर आता आम्ही चाललो सेलच्या दुकानामध्ये. स्नेहाला कप घ्यायचे चाय पिण्यासाठी आणि ट्रे घ्यायचा आहे. आम्हाला जेव्हा पण कधी काय घ्यायचं असेल ना सेलमधून तर इथे येतो. नमस्कार, काय बोलता, कशात?
मस्त एकदम.
आलो जरा घरात ना.
शॉपिंग
बाकी ठीक ना?
मस्त आहे.
जेवण वगैरे झाला? हो येते.
आले का साईडला?
बघा इथे सर्व भांडी विंडी वगैरे सर्व मिळतात. सेक्टर 19 मध्ये आहे हा सेलचं दुकान.
असं टॉपमध्ये सेट्स आहेत का दुसरे दाखवा ना.
सेट पाहिजे.
म्हणजे हेच 6 असे 200 रुपये, 200 असं लिहिलं.
कितीला आहे हा?
वेगळं असं दाखवा.
हा बघा, तीन आहे मोठे येणार.
अच्छा, छान आहे उलटा.
हे बरं मस्त आहे.
कसे आहे ते?
कोणता? हा 20 रुपयाचा एक आहे, हा 30 रुपये का एक आहे.
हे घेऊया.
अच्छा, 20 रुपयाचं बघा हा एक आहे आणि हा 30 रुपयाचा एक.
30 थोडा ये हेवी आहे. हे घेऊया ना मग.
हा हे घेऊया. बघा दादा किती झाले. आणि दादा आपले व्हिडिओ पण बघतात. हा, आजची बघितली की नाही शेवळ्याची भाजी?
हा. आजची बघितली भाजी.
बघितली का?
शेतात जाऊन, जंगलात जाऊन भाजी आणली ती.
हा, दादाच्या या शॉपमध्ये ना, दुकानामध्ये मस्त रिझनेबल प्राइसमध्ये वस्तू असतात.
खूप मस्त व्हिडिओ.
हा,
नाव काय त्याच्या शॉपचं?
मानसी कलेक्शन.
मानसी कलेक्शन. बघ,
कव्हर केलंय. जर तुम्ही इथे उलवेमध्ये राहताय ना तर इथे येऊ शकता शॉपिंगला.
अफोर्डेबल प्राइसमध्ये, एकदम Reasonable price.
पूर्ण होलसेल ऑफ ना. तर चला आता आपण बघा, स्नेहाने 2 डिश घेतल्या, ट्रे घेतले, चाय पिण्यासाठी हे घेतलेले. किती आले दादा?
400, 400.
400 ना. स्नेहा बघा आता झाडू मारते. आत्ता जस्ट सानूला स्कूलमध्ये आणली, मस्त फ्रेश झाली आणि बसली. मग आज काय कसला वेट करते?
गिफ्ट कधी येणार?
येईल ना, येईल आता अर्धा तास अजून.
कधी?
6 वाजले ना, 6:30 वाजेपर्यंत.
मग कधी? उद्या का आज?
आज आत्ता अर्ध्या तासात. आणि फायनली सानूचा गिफ्ट आला आहे, घेऊन आलाय दादा. कैसे, तकलीफ नहीं हुई ना?
बस ठीक हूँ भाई. नहीं नहीं नहीं, कोई तकलीफ नहीं भाई, एकदम रोड क्लियर है.
बारिश बिरिश हो रही है क्या? ओके ओके, चलिए. आणि सानूचा गिफ्ट आला. ये मेरी लडकी.
Thank you. काय?
चला आता घरी.
बैग में देखो तुम्हारा बर्ड.
हे बघा,
एवढं क्यूट आहे.
आवडला ना? फायनली सानूचा गिफ्ट आलाय आणि दादा आता बाहेर करतात.
किती क्यूट आहे, किती हेल्दी बर्ड दिसते ना. काय नाव ठेवणार सानू?
मी नाव ठेवणार लिची.
लिची.
लीची.
ओ हाय.
न्यू होम, हाँ नया घर है, ठीक है. हाँ
नाही, हळूहळू दाबायचं नाही वरून.
हे आरामात, दाबू नको.
नाही तर थोडस घाबरते. ये.
बैठो, नया घर है. हाँ सिट, बैठो बैठो बैठो.
घाबरते का?
आपको दादा पहचानती है लगता है आपकी.
पहचानता है.
हाँ
किती क्यूट आहे ना
अय्या!
आवडला ना?
हा, मी हिचं नाव लिची ठेवलंय.
नाव काय ठेवलंय त्या नवीन?
लिची.
लीची.
ओके, लिची लिची.
अच्छा अच्छा.
बघा, ती तर घाबरली आहे.
हळूहळू स्टेप अप. घाबरते अंकल.
तर बघ, भूक लागली, ती डोकं वर.
ये
अय्या, आणि तोंडली.
व्हेरी गुड. हाय हाय.
आता नाही बोल,
न्यू फेसेस है सब लोग, नए फेसेस है ना, और
हा,
नाही बोलत ती.
घर एकदम डिफरेंट है.
ती छोटी बेबी आहे.
Hello hello.
बहुत अच्छा बर्ड आहे दादा.
आपको ही देख रहे हैं. ओ सानू टिश्यू पेपर आण जात में.
काय नाही होत. याचं
बहुत अच्छा है, मतलब इसका वेट फील हो रहा है हाथ में.
हाँ
बघा बर्ड्स आणल्या आणल्या दादानी, सानूने घेतला पण तिच्या जवळ पण एकदम मस्त राहिलंय बघा. आवडला ना सानू?
फुटते. हा, thank you uncle.
अंकलला thank you म्हणालीस? <laughs> एक्सायटेड हो गई वो.
मला आवडलं असं
बघा दादानी ना फॉर्म्युला आणलाय खास लिचीसाठी, तर कसं द्यायचं ते आता दाखवतील आपल्याला.
बस अंकल बोल.
बच्चे लोग का सेरेलैक कैसा हम बनाते हैं,
हा हा
सेम.
हाँ वैसे ही बनाना है। ये आप ऐसा मिक्स करो. खाना खाओगे ना तुम लीची?
लीची.
और जब बर्ड को आप खाना खिला रहे हो ना तो उससे बात करो, लीची कम या लीची खाना खाएंगे, ठीक है।
हा बिलकुल.
अब इस सिरिंज को ऐसे पकड़ना है आपको, ठीक है, इसको ऐसे नहीं पकड़ना है, आपको ऐसे पकड़ना है तो आपको ग्रिप मिलेगा.
हाँ
अरे तर मी युट्यूब वर व्हिडिओ घेतलाय.
और सर टिप है ना, ये नीचे होगा, ये ऐसे ऊपर नहीं होगा.
हाँ
ओ
हे बघा मित्रांनो, फायनली दादा गेलेला आहे सानूला सानूचा गिफ्ट देऊन. कसं वाटलं गिफ्ट?
बघा किती क्यूट आहे.
आवडलं ना?
हा,
सन कॉनियर आहे हा. आणि कुठला? हे
American, South American
अरे मला माहिती, yellow dominate
south अमेरिकेत हे आहे yellow.
yellow dominant असा आहे.
हा आता हा जो तुम्हाला कलर दिसतोय ना, हा हिरवा, हे बघा हा ग्रीन वाला, हा पूर्ण चेंज होणार आहे कलर ना,
स्लो
पूर्ण येल्लो होईल ती
मोल्डिंग होणार,
येल्लो होईल.
एकदम.
मोल्डिंग.
सन जसं आपण बोलतो ना सनराईज होते तर मॉर्निंगला जसं कलर असतोय तिचा, सेम सन सारखा कलर होईल.
आमच्याकडे ऑलरेडी पहिला होता, असं नाही का नव्हता ना, तर आम्हाला सर्व माहीत आहे.
सुजी
आठवण आली जी.
कोणची?
बघ किती क्यूट आहे.
सेसीची. सेसी नाव होतं तिचं ना सानू?
बघा न्यू बेबी आहे तरी पण ती आपल्याला अजिबात काही करत नाही, कारण पूर्ण फुल टेम आहे.
हा.
किती पण तुम्ही उचला, काय पण टच करा, अजिबात चावणार नाही. बघा लीची लीची
तर आता आम्हाला भरपूर काही आता हिच्यासाठी करायला लागेल. गॅलरीमध्ये जाली पण
येऊ दे ना
खर्चा.
लावायला लागेल.
हा यांना कसं आता एवढं आपण घेतलंय तर आता अटॅचमेंट होते, तर आम्हाला असं नाही पाहिजे की पळती उडी पाहिजे.
कोणाला पेट्स म्हणून डॉग्स आवडतात, आम्हाला बर्ड्स आवडतात ना.
आणि मला माहिती,
हा बस.
मला बोलू दे, मला बोल.
हा बोला.
मग आता 2 दिवस राहील, इकडं तिकडं उडेल आणि खेळेल.
आणि माझं माहिती कसं आहे, माझं अटॅचमेंट काय खूप बर्ड सोबत, कारण मी लहानपणी सानू जी एवढी होती तेव्हापासून माझ्या घरात पॅरेट्स पाळलेले आहेत.
हा.
ते इतका अटॅचमेंट, सोनू म्हणजे खूप सारे पॅरेट्स होते माझ्याकडे, तर मला त्यांना अटॅचमेंट खूप जास्त आहे. तर सानूमुळे मी पण त्यांना भरपूर जीव लावते. असं वाटतं की एकदम लहान बेबी आहे
हिचा
आणि
माझ्याकडे.
डोकाचा कलर बघा,
लहानच आहे आता ही, किती अडीच, हा 2-2.5 महिन्याची आहे.
2-2.5 मंथची, बघा किती क्यूट आहे एकदम ना.
आणि यांचं सर्टिफिकेट पण आमच्या जवळ आहे, DNA taste पण आहे, फिमेल आहे ही.
आणि हा बघा ना
म्हणून सानूने तिचं नाव ठेवलंय लिची.
गर्ल आहे गर्ल.
लीची लीची
सानूने लिची नाव ठेवलंय. तुम्हाला कसं वाटलं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
छी
हे बघा
ये
बाई, खुश होत.
खूप हेल्दी बेबी आहे पण ही, टचवूड.
तर आता मी उलवेमध्ये आहे. आज कसा बुधवार आहे, तर सानूचा गिफ्ट पण आलाय, तर सानूला चिकन खायचं आहे आणि आम्हाला पण चिकन खायचं आहे. तर अर्धा किलो आता चिकन घेऊया आणि जाऊया घरी. लेग पीस दे हा, लेग पीस आणि विंग. तर आता आपण उलवेमध्ये आहोत, डेल्टा टावर जवळ. आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कुठून आलात?
नमस्कार.
नमस्कार ताई.
खाडीवरून.
नावागाडीवर. नाव काय दादा?
गौरव कडू.
गौरव.
हां.
गौरव दादा आहेत. ताई तुमचं नाव काय?
मोनिका.
अच्छा. आणि आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता.
Thank you.
Thank you, thank you so much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
हां.
Thank you, खूप छान वाटलं भेटून. चला बघा shoe rack आलेला आहे. आम्ही बाहेर नाही ठेवला कारण बाहेर थोडीशी लाईट नाही तर ते क्लिअर नसतं दिसला, म्हणून आम्ही आतमध्येच ठेवायला सांगितलं. तर उद्या आम्ही त्याला बाहेर सेटअप करणार आहोत. ते बघा असं आहे, तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून एकदा दाखवते. बघा लॉक केलं म्हणजे असं आपण लॉक जर कधी बाहेर जातोय तर लॉक करून पण जाऊ शकतो ना.
लॉक आहे, लॉक. हो
हे बघा एवढा मोठा आहे.
मस्त आहे ना, उलट सगळं आता आपलं राहतील शूज बी.
किती खंड आहेत? 1 2 3 आणि 4 ना. आणि ते वर पण आहे एक्स्ट्रा काय. हे बघा छान आहे ना.
हो मस्त आहे एकदम.
हे बघा. आणि हा आम्हाला मिळालेला आहे 3000 मध्ये. असं सेम आम्ही वाशीमध्ये पण बघितला, पुन्हा बेलापूरला पण बघितला ना. 5500 पासून स्टार्ट आहेत ना.
स्टार्टिंग आहे. हो सानूला बघा.
आणि सानूला बघा.
बसली ती थोडं मिनिट, मग राहिली.
सानूची लिची कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. एवढी जवळ पण नको आणू.
<laughs>
हे बघा
<laughs>
छान आहे ना. स्नेह जेवायला झाला मग?
हो झालं, आपण जेवण येतो बाबा.
हिची वेट किती जास्त आहे
हा मग एकदम हेल्दी आहे ना.
आणि हिचं आमचे हे होते पायनॅपल कॉर्नर किती हे आहे हलकी.
हलकी होती, हलकी.
तर आता जेवायला चिकन बनवलंय, तर चला आता आम्ही जेवून घेतो. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळपासून ना आम्ही खूप बिझी होतो. म्हणजे आम्ही मसाल्याची प्रोसेस केलेली तर करून ठेवली होती. तर आजच आम्ही नवीन मसाला बनवून आणलेला आहे आणि आत्ता ना हा मसाला शेवटचा असणार. आता ना डायरेक्टली मसाला ऑक्टोबरमध्ये आपण स्टार्ट करणार ना.
हो हो, कारण आता पाऊस स्टार्ट झाला, ते पण आजपासूनच इथे आपल्या मुंबई, नवी मुंबईमध्ये पाऊस स्टार्ट झालाय आणि जोरदार पाऊस झाला, मुसळधार पाऊस.
बघा आवाज येतो बघा, मुसळधार पाऊस आता स्टार्ट झालेला आहे. सकाळपासून पाऊस पडते. नशीब आपला मसाला करून.
मसाला
हा सर हा लिचीला बघा खाली ठेवलेली आहे.
छी जस्ट ठेवली, कारण आता आम्ही मार्केटला चाललोय.
हा
वटपौर्णिमा आहे उद्या, तर सगळं आपण जे काही शॉपिंग करायची आहे, फळं फुल हार सगळं घेऊन यायचं आहे. मग उद्या कसं मग लवकर होईल, नाही तर उद्याच्या उद्या जर आपण गेलो तर मग काय नाही होणार लवकर.
हा तर आता आम्ही मार्केटमध्ये जातो, जे जे काही पूजेसाठी हवं आहे ते सर्व घेतो. आणि तुला मेहंदी पण काढायची आहे ना,
हो मेहंदी पण काढायची आहे. तर मला ऍक्च्युली मेहंदी येते काढायला, पण लेफ्ट हँडमध्ये कोण काढणार, तर राईट हँडमध्ये, लेफ्टमध्ये तर मी काढू शकते, तर एकच हातमध्ये काढणार, एक मध्ये मी घरी येऊन काढणार.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. तर आता आम्ही चाललो स्नेहाला मेहंदी काढायची आहे ना. स्नेहा काल सांगून ठेवलेलंस ना तू?
सांगून ठेवलेला यांना.
क्या बोला आप? डिझाईन में दिखा दो ना.
बघा आता स्नेहा मेहंदी काढते इथे. स्नेहा मेहंदी काढते आणि इथे सानू मोमोज खाते. सानूचे ऑल टाइम फेवरेट ना सानू? फायनली स्नेहाची मेहंदी काढून झालेली आहे. दोन्ही हातावरती काढली,
10 मिनिटात काढली एकदम पटापट पटापट. अरे मी जास्त नाही लावली हेवी, कारण मला मग ते नको वाटते, ते निघाल्यावरती ना वेगळं वाटते मग ते.
मागून पण ना. अर्धा तास तरी लागेल ना सुकायला, तर जायचं मग घरी.
हो हां,
आणि हे दोन्ही हाताला लावायचे किती घेतले?
कितना 300 लिया ना आपने?
तर मित्रांनो आता आम्ही घरी आलो, म्हणजे जे जे शॉपिंग करायचे ते सर्व आणले. आणि पावसाला चालू झाले तर माश्या पण चालू झाल्या आता ना.
हो, मला एक पण नाही दिसत.
एक एक आली फक्त बाहेरून.
एक तर मी एकीला पण ठेवत नाही घरात, सगळ्यांना हकलून टाकते.
<laughs> तर आता सर्व शॉपिंग म्हणजे पूजेला जे जे सामान लागते ते सर्व घेतलेलं आहे. आणि आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही दाखवलं सानूचं स्पेशल गिफ्ट.
बरोबर.
हे बघा कशी,
आता झाली तिची बॉन्डिंग थोडी थोडी.
हा
काल एवढी घाबरत होती ना म्हणजे ती, आणि ती ओनरला पण मिस करत.
एकदम एकदम बॉन्डिंग व्हायला ना तिला जवळजवळ अजून 4 महिने तरी लागतील, म्हणजे एकदम पूर्ण अशी.
एक महिना, एक महिना हा एकदम पूर्ण, पण तरी पण एक महिना प्रॉपर जर हिला आम्ही टाइम दिला, केअर केली, तशी होईल.
जशी सुजी तुम्हाला कशी आम्ही दाखवायचो तशी येत जाईल मग ती.
हा, आता ती छोटी आहे.
आता ती म्हणजे सवय करते, तिला हँड फिटिंग करायला लागतंय, इंजेक्शन असं ते इंजेक्शननी तिला तिचा फॉर्म्युला भरवायला लागतोय.
हो बघा कशी बघते छोटे बेबींसारखं. सेरलेक कसं असते तसं बघा. आता मस्ती करायला लागली थोडी.
मँगोच्या सीझन मध्ये आलं.
बघ कशी बघते ते तिला, बघ बघ, बघ.
हा. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.